संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की कागलचे नगराध्यक्ष, हे समजेना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते श्री विजय देवणे. ते कागल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शारदा नागराळे, संभाजी भोकरे, जयसिंग टिकले, दिलीप पाटील, विद्यागिरी, अजित मोडेकर, वैभव आडके यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते.
जोरदार शब्द ठोकलेला आहे. ठाकरे गटाने जोरदार शक्तीप्रदर्शन केलं आहे. किती जागा लढवणार आहे आणि मुश्रीफांचं आव्हान असणार आहे का?
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एकूण 9 अर्ज आहेत. त्या 9 अर्जामध्ये एक नगराध्यक्षांचा अर्ज आहे आणि बाकीचे आमच्या सर्वसाधारण गटामध्ये 8 अर्ज आहेत. या निवडणुकीमध्ये आम्ही आपल्यासमोर येत असताना सगळ्यांना आम्ही सांगतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत का कागलचे नगराध्यक्ष आहेत हे सगळ्यात पहिल्यांदा तपासून पाहिलं पाहिजे. कारण या निवडणुकीमध्ये जात असताना ज्यांनी एकमेकाच्या विरुद्ध शड्डू ठोकले, गेले 7 वर्षे एकमेकाच्या विरुद्ध काम करतात, त्यांनी एक अभद्र युती या कागलच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केलेली आहे. खास करून मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की मुश्रीफांच्या रामनवमीला वाढदिवस असतो, या वाढदिवसाला मुश्रीफांची जन्मतारीख खोटी आहे अशा पद्धतीचा समरजित घाटगे यांनी एक मोर्चा काढला आणि ही जन्मतारीख जी आहे ती तपासावी अशा वेळेला मुश्रीफ यांच्या विरुद्ध मोर्चा काढला हे जनतेनं पाहिलेलं आहे. हे मुश्रीफांना चालणार आहे का, ही पहिली गोष्ट. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते किरीट सोमय्या यांनी साखर कारखान्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला आणि ईडीमध्ये तक्रार दिली. त्या ईडीची तक्रार दिल्यानंतर त्यांच्यावर, मुश्रीफांच्यावर यापूर्वी कोणीही जर काय वक्तव्य केलं, राजकीय माणसानं वक्तव्य केलं तर त्यांच्या विरुद्ध आबरू नुकसानीचा दावा ठोकतो असं मुश्रीफांचं वक्तव्य असतं. पण त्याच वेळेला आपण जर बघितलं की 2 दिवसापूर्वी मुश्रीफांनी सांगितलं, ज्याच्यावर संजय मंडलिक यांनी आरोप केला की ईडीची कारवाई मागं घ्या, यासाठी आम्ही मुश्रीफांनी मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली ही युती केली. या स्टेटमेंटला उत्तर देताना मुश्रीफ म्हणले की मला कोर्टानं क्लीन चिट दिली. मग माझं मुश्रीफांना विचारणं आहे, जर तुम्हाला कोर्टानं क्लीन चिट दिली तर यापूर्वी अनेक लोकांच्यावर तुम्ही आबरू नुकसानाचे दावे ठोकले, तर या ठिकाणी भारतीय जनता पक्ष प्रवक्ते किरीट सोमय्या यांच्या विरुद्ध आपण दावा का ठोकला नाही? 3 नंबरचा आमचा मुद्दा आहे की मुश्रीफांच्यावर ईडीची कारवाई झाल्यानंतर मुश्रीफांच्या घरावर पहाटे ज्यावेळेला रेड पडली, म्हणजे ईडीची धाड पडली, त्यावेळेला महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुश्रीफ मंत्री म्हणून काम करत होते, जे महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सुरू होतं. त्या दिवशी आम्हाला बोलण्याचा अधिकार काय आहे? तर आम्ही त्याही वेळेला मुश्रीफांच्या विरुद्ध ईडीने आणि पोलिसांच्या कार्यवाहीला विरोध करण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. मी ईडीच्या विरुद्ध भाषण केलं होतं, मुश्रीफांच्यावर हा अत्याचार होता म्हणून सांगितलं होतं. आणि त्यावेळेला आमच्या बहीण म्हटल्या तरी चालतील, या करवीरच्या या कागल तालुक्यातल्या अनेकांच्या भगिनी जरी म्हटल्या चालतील, आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पत्नी यांनी टाहो पोहून हंबरडा फोडून सांगितलं होतं की मला गोळा घाला, माझ्या कुटुंबाला गोळ्या घाला. मुश्रीफ साहेब आपल्या घरातील एक व्यक्ती ज्या वेळेला सांगते की मला गोळ्या घाला, आणि आज तुम्ही त्या सर्व गोष्टीचा विचार करताना ईडीचे असे उघड वक्तव्य केले असताना मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांनी जी युती केलेली आहे ही एक अभद्र युती आहे जी जी आणि माझं मत आहे की ही युती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दबावाखाली झालेली युती आहे. सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा मला आपल्याला सांगायचा आहे. या कागलनं अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत. या कागलमध्ये 1967 सालीच्या अगोदरची सदाशिवराव मंडलिक यांची पहिली निवडणूक काँग्रेस पार्टीतनं ज्यावेळेला त्यांना तिकीट मिळालं नाही त्यावेळेला त्यांनी सिंह या चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवली होती आणि कागलच्या लोकांनी भरभरून मतं देऊन सदाशिवराव मंडलिक यांना आमदार केलेलं होतं. या कागलमध्ये पुरोगामीचा फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा हा कागल तालुका आहे. कागल ही एक राजकीय पंढरी मानली जाते, कागल हे राजकीय व्यासपीठ मानलं जातं. मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्या विधानसभेच्या दोन निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर लोकांनी वैचारिकदृष्ट्या मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांना वैचारिक मतदान करून जनादेश दिलेला होता आणि या जनादेशचा आदर कुठल्याही परिस्थितीमध्ये सांभाळायला गेलेला नाही आहे. आणि याच्या विरुद्ध जाऊन एकमेकाच्या विरुद्ध एकमेकाची घरं पेटवणं, एकमेकाच्या कार्यकर्त्यांच्यावर हाणामारीचे केसेस होणं, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर कागलकरांना ही युती मान्य नाही असं आम्हाला दिसतं. यांनी कागलच्या जनतेचा विश्वास गमावलेला आहे आणि त्यांनी विश्वासघात केलेला आहे. म्हणून कागलच्या सर्व लोकांना सांगतो की समर्थ पर्याय, चांगला पर्याय, स्वच्छ प्रशासन, चांगलं प्रशासन आणि आमच्याकडे असणारे आमचे सर्व उमेदवार यांना बहुमताने विजयी करावं आणि दंडुकशाही, धाकडदपाशाही करून ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये ही युती झालेली आहे या युतीला योग्य ते उत्तर द्यावं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व उमेदवार विजयी करावं असं मी कागलच्या जनतेला आवाहन करत आहे.
मी अजित मोडेकर, शिवसेना कागल शहर प्रमुख. कागलमध्ये गेल्या 15 दिवसामध्ये ज्या काही नाट्यमय घडामोडी घडल्या, म्हणजे प्रतिस्पर्धी एकमेकाचे हाडवैरी असलेले दोन गट अचानकपणे गळ्यात गळा घालून एकमेकांचे वैरत्व विसरून राजकीय स्वार्थापोटी एकत्र आले. यांचं जे एकत्रीकरण झालेलं आहे हे जनतेला रुचलेलं नाही आणि जनतेचा जो राग आहे हा मूक राग आहे, तो कुठेही जनता व्यक्त केलेला नाही कुठल्या पद्धतीने, परंतु जो राग व्यक्त होणार आहे तो मतपेटीतून होणार आहे. आणि कागलच्या स्वाभिमानाला ठेच पोचण्यासारखं काम केलेलं आहे. कारण राजे विक्रमसिंग घाटगे आणि सदाशिवराव मंडलिकांच्या नंतर तेवढ्या उंचीचं आणि तेवढ्या तोलामोलाचं नेतृत्व या कागलला राहिलं नाही. कारण हे अशा जर सारख्या प्रत्येक वेळेला संधीसाधू युती होत राहिल्या तर कागलच्या जनतेनं मतदान करायचं कोणाला आणि विरोधक कोण समजायचं आणि आपला कोण समजायचा अशी अवस्था झालेली आहे. आणि ह्याच बिनविरोध करण्याच्या वातावरणाला, बिनविरोध इलेक्शन करण्याला काय हरकत नव्हती, परंतु लोकशाहीमध्ये आपलं मत प्रकट करण्यासाठी वाव पण ठेवला जात नव्हता. म्हणून आम्ही सगळे शिवसैनिकांनी मिळून, जे आमचे सगळे कट्टर शिवसैनिक आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिकांनी मिळून आम्ही पॅनल उभा करायचा प्रयत्न केला. काही बऱ्यापैकी आम्हाला यश मिळालेलं आहे. एक नगराध्यक्ष पदाचा ज्येष्ठ शिवसैनिकाची पत्नी आम्ही उभी केलेली आहे आणि इतर ठिकाणी एकूण 9 नगरसेवक मनसेला सोबत घेऊन आम्ही समविचारी पक्षांना घेऊन महाविकास आघाडीच्या रूपाने आम्ही सामोरं जात आहोत. कागलच्या जनतेला मी आपल्या वतीने विनंती करतो की मशाल चिन्हाच्या आमच्या उमेदवारांना आपलं भरघोस मतदान देऊन आम्हाला विजयी करावं आणि कागलच्या स्वाभिमानाचा प्रकट करावा, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.